श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आपणास मार्गदर्शन करावे.
जमलेल्या माझ्या कडवट निष्ठावंत शिवसैनिक बांधवांनो, भगिनी आणि माता, मला तुमच्याकडे बघताना एक समाधान होत आहे. किती कोणी फोडाफोडी केली तरीही जो अस्सल शिवसैनिक आहे त्या तटबंदीला जरा सुद्धा पडलेलं नाहीये. संजय राऊत यांनी आपलं भाषण केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि बोलताना दोन तीन गोष्टी संजय आपण बोलला त्याचा उल्लेख जरा गमतीने करावा असं वाटतोच. पहिला उल्लेख म्हणजे पंतप्रधानांच्या गंगा स्नानाचा, कारण त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट घालून गंगा स्नान केलं असं म्हणतात. मला आठवलं कोणे एकेकाळी मनमोहन सिंगजी पंतप्रधान होते तेव्हा हेच बोलत होते की हे रेनकोट घालून आंघोळ करतात. आता ते रेनकोट घालून आंघोळ करायचे, हे बुलेट प्रूफ जॅकेट घालून गंगा स्नान करतात. ठीक आहे, आनंद आहे. भाविक असतील, श्रद्धाळू असतील, त्यांच्या भावनांना किंवा श्रद्धेला मी काही तडाखा मारत नाही, पण गंगेत डुबकी मारताना आपला रुपया सुद्धा डुबतोय याच्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष असलं तर बरं. अंबादास, तुम्ही सांगितलं की कवरवरचा हात तुमचा आहे, नक्कीच असणार तो, कारण ज्याच्या हातामध्ये शिवबंधन आहे तो शिवसैनिक कधी इकडे तिकडे जाऊ शकत नाही. आणि मी अनेकदा बोललेलो आहे की लढण्यासाठी तलवार लागते, तलवार पकडायला मजबूत मनगट लागतं, पण त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे मन लागतं.
नाहीतर तलवार आहे पण चालवण्याची हिंमत होत नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांची मनं मेलेत, नुसते गट राहिलेले आहेत, मनं मेलेत त्यांची. आपण तलवार कोणावर चालवत आहोत हेच त्यांना कळेनासं झालेलं आहे. आणि मग अशा वेळेला तुमच्यासारख्या सगळ्या शिवसैनिकांचं कौतुक नाही करायचं तर काय करायचं? आज सुद्धा सूरज साधा शिवसैनिक आहे, काय दिलं त्याला आपण? म्हटलं असतं तर तो झोकू शकला असता, भाजपमध्ये जाऊ शकला असता, मिंद्याकडे गेला असता. पण जे महाराष्ट्र गीत आपण ऐकलं, दिल्लीचंही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, हे दिल्लीच्या तख्ताला अजून माहिती नाहीये. आत्ताचे जे बसलेत दिल्लीच्या तख्तावर त्यांना माहिती नाही की त्यांचं तख्त हे महाराष्ट्र राखतो, महाराष्ट्रावरती जुलूम केला तर दिल्लीचाही तख्त फोडतो महाराष्ट्र माझा, ही नवीन ओळ आपल्याला लिहावी लागेल. सगळेच काही तुमचे गुलाम नाही होऊ शकत आणि होणार नाही. गुलामी ही महाराष्ट्राच्या रक्तामध्ये नाहीये. अंबादास सारखा जेव्हा एखादा साधा शिवसैनिक काम करत करत त्यांना मगाशी विचारलं तुम्ही बोलणार ना, कारण हा त्यांचा सोहळा आहे, त्यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन आहे. ते म्हणाले नाही, माझी फिल्म आहे, मी काम जे केले माझं कामच बोलतंय, मला बोलण्याची गरज नाही. आणि एक साधा शिवसैनिक कशाला, काल परवाकडे आपले रवींद्र माने आले होते, मुद्दामून उल्लेख करतो, रवींद्र माने आपले शिवसैनिक आणि आपल्या पहिल्या 95च्या काळातले मंत्री. आणि मला आमच्या गप्पा चालल्या होत्या, काय होतं कसं होतं, कशी लोक आता पटकन निष्ठा बदलतात, निष्ठा विकतात, मुळात ती निष्ठा नसतेच. आणि मी त्यांना सहज विचारलं की माने साहेब तुम्ही आलात तेव्हा शिवसेनेत काय वयाचे होतात? ते म्हणाले मी 20मध्ये असेल. काय तुम्हाला काय कशासाठी आलात? ते म्हणाले खरं सांगू साहेब, सगळा जो काय जी काय परिस्थिती होती ती बघितल्यानंतर मार खाण्यासाठीच मी शिवसेनेत आलो. का? कारण लढायचं होतं. जो काय अन्याय होत होता तो सहन होत नव्हता आणि मला लढलं पाहिजे. एक भगवा घेऊन शिवसैनिक चाललेला आहे, शिवसेना प्रमुख मार्गदर्शन करतायत, काय मिळेल याची अपेक्षाच नव्हती, आशाच नव्हती. असे त्यांच्यासारखे तुम्ही आणि तुमच्यासारखे अनेक महाराष्ट्रभर काळोखात उड्या मारणारे खूप जण आहेत. पण एक गोष्ट नक्की तुम्हाला माहिती आहे की काळोखात जरी तुम्ही उडी मारलीत तरी काळोख फार टिकणार नाही, कारण आता तुमच्या हातामध्ये मशाल आहे. लोकांना जे वाट चुकलेत त्यांना असं वाटते की एकाच मार्गाने गेलं म्हणजे आपल्याला मोक्ष मिळतो. नाही, अजिबात नाही. महाराष्ट्रावरती अन्याय करून कोणाला मोक्ष नाही मिळणार. काय लावायचं तो सोक्ष मोक्ष आम्ही इकडेच लावू, काय व्हायचं ते होईल, बघू ना आपण.
आणि ही जी काय सगळी परिस्थिती आहे, आज संजय आपण सकाळी राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली, मला पूर्ण बघायची, पूर्ण व्यवस्थित त्यांनी तो त्यांचं ते जे काही ढोंग आहे बहुमताचं ते फाडून टाकलेलं आहे. कारण हा पराभव कोणालाच पटलेला नाही. आपल्याला जसं पराभव पचलेला नाहीये, पटलेला नाही, तसं त्यांना विजय सुद्धा पटलेला नाहीये. कारण एवढं बहुमत मिळालं तरी सुद्धा मुख्यमंत्री कोण हे ठरवायला एक महिना लागला. मुख्यमंत्री झाल्यानंतर कोणाला काय मिळणार, वाटा तुझा वाटा किती, माझा वाटा किती. त्याच्यानंतर पालकमंत्री पद अजून ठरत नाहीयेत काही ठिकाणची. ही सगळी खेचाखेची करणं याला तुम्ही बाळासाहेबांचे विचार म्हणता आणि बाळासाहेबांचे विचार मानता. मी 23 जानेवारीच्या सभेत जे बोललो होतो की आपले जे हे लाचार सेनेचे जे प्रमुख नेते आहेत, लाचार सेनाच आहे. अरे नेता कसा असला पाहिजे की बघितल्यानंतर प्रेरणा आली पाहिजे. हे कुठले नेते? हा म्हणजे डोकं नाहीच आहे मग दाढी खाजवायची. यांच्याकडे बघून कोणाला प्रेरणा मिळत असेल तर जा बाबा, तुझं भलं हो, भलं हो. पण प्रत्येक वेळेला काही झालं की ते मी 23 जानेवारीला म्हटलं होतं ना, रुसूबाई रुसू गावात जाऊन बसू, डोळ्यातले आसू आता लागले दिसू, ही आता त्यांची हालत झालेली आहे. आणि आज सुद्धा जी काय बातमी सकाळी एकदम सोडून दिली होती की शिवसेनेचे 6-7 खासदार फुटणार, बघा ना, हिंमत असेल तर फोडून दाखवा, फोडून दाखवा. पण आता शिवसैनिकाच्या संयमाचा अंत बघू नका, कारण फोडाफोडी करायला लागलात कधी तुमचं डोकं फुटेल. आणि माझं तर आव्हान आहे, फोडाफोडी करायची असेल ना तर सरकारी यंत्रणा बाजूला ठेवा, पोलीस बिलीस बाजूला ठेवा, ईडी इन्कम टॅक्स सीबीआय बाजूला ठेवा, आणि हिंमत असेल, मर्दाची अवलाद असेल तर माझा एक तरी शिवसैनिक फोडून दाखव, मी तुझं नेतृत्व स्वीकारायला तयार आहे. एक तरी शिवसैनिक फोडून दाखव. पण पैशाची आमिष दाखवायची, अटकेच्या भीती दाखवायची, ईडी इन्कम टॅक्स सीबीआयच्या भीती दाखवायची, अरे कसले तुम्ही मर्द नामर्दाची अवलाद, नकली बापाची अवलादी. संजय राऊत बोलले ते बरोबर आहे, हे नकली बापाची अवलाद आहे, कारण हिंमतच नाहीये. आज संपूर्णपणे देश नासून टाकताय. जे आपल्याला वाटलं होतं की काँग्रेस नको, तेव्हा तो विचार होताच, पण जेव्हा देशाच्या मुळावर कोण येत असेल तर मग देशहितासाठी, देशाला वाचवण्यासाठी आम्ही तर उभे आहोत, पण आमच्यासोबत जे कोण येत असतील येऊ द्यात, पण आम्ही पहिलं देशाच्या देशद्रोह्यांना पहिलं गाडू. सत्तेसाठी, सत्तेच्या साठमारीमध्ये जी लोकशाही तुम्ही मारताय, लोकशाहीचा तुम्ही खून करता आहात, त्या खुन्यापासून माझ्या देशाला आम्ही नाही वाचवणार तर दुसरं कोण वाचवणार? दिल्लीचं तख्त राखतो म्हणजे काय करतो महाराष्ट्र? प्रत्येक वेळेला हिमालयाच्या मदतीला महाराष्ट्र धावतो म्हणजे काय करतो महाराष्ट्र नेमका? त्या डोंगराच्या बाजूला काय डोंगर जाऊन नाही उभा राहत. हे प्रतीक आहेत. हिमालय म्हणजे आपला देश आणि देशाच्या मदतीला सह्याद्री धावतो म्हणजे तुम्ही आम्ही आपली महाराष्ट्रात जन्मलेली ही मराठमोळी माणसं ही जाऊन तिकडे देशाला वाचवतात. अगदी 92-93 साली सुद्धा त्यावेळेला जे काय झालं होतं, जातीय दंगली झाल्या होत्या हिंदू मुसलमानांच्या, मुंबई कोणी वाचवली? शिवसैनिकांनी वाचवली. मग मराठी माणूस हा हिंदू नाहीये. हिंदुत्व सोडलं, हिंदुत्व सोडलं, दाखवा ना मला एक उदाहरण दाखवा की मी जे हिंदुत्व सोडलेलं आहे. हिंदू मराठी माणसाला कोणी हिंदुत्व शिकवायच्या फंदात पडू नये. आणि हे मी वारंवार का सांगतोय, कारण त्यांच्याकडनं वारंवार ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्या अफवांना आपल्याला हे तोडावंच लागेल. आज सुद्धा राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन मतदारसंख्या कशी वाढले, एकूण 5 वर्षात 32 लाख आणि 5 महिन्यामध्ये 40 लाख, शक्य आहे? मग हे मतदार आले कुठून? आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिली की प्रत्येक वेळेला चुटकुला, बरोबर ना रे? नाही कुठे उतार आणि कुठे माहित नाही, चुटकुला म्हणजे तोच तोच विनोद जर का परत परत सांगितलं तर कोणाला हसायला येत नाही. तुम्हाला लोकशाहीची तुम्ही जी काही हत्या केली ती थट्टा वाटते, तो विनोद वाटतोय. ईव्हीएम मुळे ह्या आमचा आक्षेप आता आजच्या पत्रकार परिषदेत ईव्हीएम हा नव्हताच. तुम्ही ज्या बोगस पद्धतीने मतदार घुसवलेत आणि आज तुम्ही जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात इकडे आलेला असाल पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, मी तुम्हाला जे वारंवार सांगतोय की गटप्रमुख, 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 परत तेच तुम्ही म्हणाल की आहोत, तुम्ही घरी सुद्धा सांगितले, इथे सुद्धा सांगितलं, कारण तेच कारण आता समोर होते. आणि फार वर्षांपूर्वी सेशन आपले निवडणूक आयुक्त होते, मुख्य निवडणूक आयुक्त महाराष्ट्रामध्ये आले होते. मंत्रालयात त्यांनी सर्व पक्षांची एक मिटिंग घेतली. मला वाटतं देसाई साहेब तुम्ही असाल, पण मी सुद्धा आलो होतो, मनोज जोशी वगैरे असतील सोबत, सगळे शिवसेना नेते, आणि आम्ही शिवसेनेच्या वतीने तिकडे गेलो, मंत्रालयात भेट झाली. मग त्यांनी काय करायला पाहिजे, काय करायला नको, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर चहा पाण्यासाठी आम्ही जेव्हा बसलो तेव्हा मला बाळासाहेबांनी सांगितलं होतं की त्यांना मुद्दामून सांग की माझ्या देशात बांगलादेशी मतदान कसा करू शकतो. मी त्यांना विचारलं की सेशन साहेब हे तुम्ही सांगितलं फार छान आहे, पण मुळामध्ये दुसऱ्या देशातला मतदार बांगलादेशी हा माझ्या देशात येऊन, माझ्या राज्यात येऊन, माझ्या शहरात येऊन मतदान कसा करू शकतो? तिकडे तुम्ही काय करता? त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि मला म्हणाले की एक काम कर, तू त्यांना रेशन कार्ड द्यायचं थांबव. तू म्हणजे राज्य सरकार, मी नाही, नाही तर उद्या परत बातम्या उद्धव ठाकरे बांगलादेशांना रेशन कार्ड देतात म्हणून. आणि हे वाक्य तोडून हे सुद्धा फिरवतील ते, एवढे नीच आहेत बिनबापाचे.
तर थोडक्यामध्ये काय की इथली जी काही यंत्रणा आहे ती रेशन कार्ड देते आणि त्यावेळेला रेशन कार्ड हा एक काय त्याला एक आधार होता. आता आधार कार्ड हा आधार झालाय. आणि जर का मी चुकीचं बोलत नसेल तर देशभरामध्ये कुठेही आधार कार्ड असलं तर तो कुठल्याही राज्यात गेल्यानंतर तिथल्या प्रतिष्ठित व्यक्तींचं जर का एक ओळखपत्र घेतलं की मी या व्यक्तीला ओळखतो, हा खूप चांगला आहे, बोगस असला तरी चांगला आहे, तरी त्याचं मतदार यादीत नाव नोंदलं जातं. आणि मग तिकडे या प्रश्नाची उकल जी आहे, उत्तर आहे ते असं आहे की लोकसंख्येपेक्षाही मतदार वाढले कसे, कारण हे इतर राज्यातनं आलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरं त्यांनी असं केलं असं म्हणतात की लोकसभेचा त्यांनी अभ्यास केला, लोकसभा निकालाचा, कोणत्या मतदारसंघात आपल्याला आघाडी मिळाले, कोणत्या मतदारसंघात आघाडी किती मिळाली तरी जिंकू शकत नाही, त्यातले बरोबर त्यांनी ते मतदार हेरले, बाजूच्या वॉर्डात त्यांनी ते नोंदवले आणि मतदान त्यांच्या मतदार उमेदवाराला करून घेतलं आणि जिंकले. नुसतं ईव्हीएम नाही, हे सुद्धा काम आहे. मग हे काम तपासायचं कोण? हे काम आपण तपासू शकतो. सातत्याने मी जे सांगतोय मुद्दामून या चॅनल समोर सांगतोय, कारण प्रत्येक मतदाराचं एक कर्तव्य आहे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याचं एक कर्तव्य आहे की माझ्या मतदार यादीत अचानक हा माणूस घुसलाय, तो कोण आहे, कुठे राहतो. कारण आता जे नोंदले गेलेले मतदार आहेत, गेल्या वेळेला त्यांनी जे काय मतदान केलं असेल, मला नाही वाटत त्यांना सहजासहजी आता वगळता येईल. त्याच्यासाठी खूप मोठा अभ्यास करावा लागेल आणि खूप मोठा संघर्ष करावा लागेल. लोकशाहीची हत्या, लोकशाहीची हत्या म्हणतोय ती हीच आहे की लोकशाही जिकडे तुम्ही माझा पक्ष चोरलात तिकडे लोकशाही चोरलेली दाखवून तुम्ही तुमचं जितमय्या म्हणून करत असाल तर हा विजय तुमचा विजय नाही, तुमचा पराभव झालेला आहे. पण केवळ सगळ्या यंत्रणा तुमच्या ताब्यात आहेत म्हणून आणि म्हणून जसा तुम्ही माझा पक्ष फोडतात तशीच तुम्ही माझ्या देशाची सुद्धा वाट लावून टाकतात. काय शेवटी करणार काय? आंदोलन तर झालीच पाहिजेत. मी तर सगळ्यांना सांगतो की एक काम करा, जसं अंबादासने केलं ना जनता दरबार, अंबादास हे काम चालूच ठेवायचं, सगळ्यांना सांगतो चालूच ठेवायचं, कारण आपण जनतेला बांधील आहोत. मी भाजपला सोडले, हिंदुत्व नाही सोडलेलं, राष्ट्रीयत्व नाही सोडलेलं, मी सोडू शकत नाही. पण हिंदुत्वाचा बुरखा पांघरून जर कोणी माझ्या देशाच्या नरडीचा घोट घेत असेल तर त्याला मग मात्र मी कट्टर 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 हिंदू आणि राष्ट्रीय प्रेमी, राष्ट्रप्रेमी म्हणून त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ घेऊन आपल्याला बाहेर.